दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
संगमनेरमधील ताजने प्रतिष्ठानच्या ताजनेमाळा गणपती राजाची स्थापना ताजने परिवाराच्या वतीनं मोठ्या उत्साहात केली गेली आहे. संगमनेर बसस्थानकापासून भव्य मिरवणूक काढली गेली, तर या मिरवणुकीमध्ये ताजने परिवारातील महिलांसह मुलंही सहभागी झाले. पारंपरिक वाद्य, लेझिम पथक, वारकरी महिला पथक आणि बँड पथक अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये ही मिरवणूक पार पडली. यावेळी संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी गणरायाचं स्वागत करून शुभेच्छा दिल्यात.
आनंदाचा दिवस म्हणजे आपल्याकडे सर्वांकडे महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, आज परदेशात सुद्धा मोठ्या उत्साहाने गणपतीचा उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्त सर्वप्रथम तर मी सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने ताजने प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 33 वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये तरुण पिढी असेल, युवक महिला असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, सर्वांचा सहभाग अतिशय उत्स्फूर्तपणे असतो. येणाऱ्या कालावधीमध्ये हा जो उत्सव आहे आपल्या गणपती राजाचा, गणपतीचा, तो मोठ्या स्वरूपात कसा साजरा केला जाईल यासाठी सर्वच कुटुंबातील असेल, सार्वजनिक गणेशोत्सव असेल, यांचा पुढाकार असतो. आज आपल्या या निमित्ताने विघ्नहर्ता म्हणून ज्याची आपण आजपासून 10 दिवस पूजा करणार आहे. दररोज तर जसं करतच असतो आपण, परंतु हा उत्सव साजरा करताना निश्चितच मी गणपती बाप्पाला मागणं मागेल का या सर्वांना सुख समृद्धी, धनधान्य, आरोग्याने संपन्न होऊन द्या. प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक आनंदाचा क्षण आणि गणपती बाप्पाला माझ्या माहितीनुसार सर्वजणच कुठलंही शुभ कार्य करायचं असेल तर गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय आज सुद्धा त्याची सुरुवात होत नाही. त्यामुळे मला खात्री आहे आणि विश्वास आहे का गणपती बाप्पाचा सर्वांवर आशीर्वाद असाच राहील. यापुढील कालावधीमध्ये सुद्धा संगमनेरमध्ये मोठ्या स्वरूपात उत्सव साजरा होतोय, होत राहील याची खात्री आहे. पुन्हा सर्वांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात, पदवीधरचे आमदार सत्यजित तांबे, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीश मालपाणी, राजपाल क्लॉथचे संचालक सोनूशेठ राजपाल यांनी या गणरायाला पुष्पहार अर्पण करून सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात.
64 विद्या ज्ञात असलेले गणपती आपल्या सगळ्यांचे दैवत यांची ताजने मळा ताजने प्रतिष्ठानतर्फे 33व्या वर्षी सलग मिरवणूक होत आहे. आणि विशेष म्हणजे या मिरवणुकीमध्ये सर्व ताजने परिवार सहकुटुंब, म्हणजे इतके आपल्या संगमनेरमध्ये फार मोठा परिवार आहे ताजने परिवार. आणि परिवारामध्ये युनिटी कशी असावी, एकात्मता कशी असावी हे आपण ताजने कुटुंबाकडून शिकायला पाहिजे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी अत्यंत मोठी अशी मिरवणूक आहे. दरवर्षी मी मालपणे हाऊस जवळ मिरवणूक आल्यावर मिरवणूक गणेश मूर्तीला मी माल्यार्पण करीत असतो. आणि यावेळेस आमच्या ताजने वहिनी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष देखील आहेत. आणि हे सर्व पक्षामध्ये असं काही नाही, सगळ्यांमध्ये समाजकार्य हे चांगल्या प्रमाणात करत असतात. आता आपला अंकुश देखील साखर कारखान्यावर डायरेक्टर आहे. अशा प्रकारे समाजकार्य आणि अर्थकार्य सगळ्यात जोरात करत आहे. आणि यावेळेस पारंपरिक पथक आहेत, वारकरी संप्रदायाचे एक महिलांचे आणि पुरुषांचे असे पथक आहेत आणि अतिशय शिस्तबद्ध तालबद्ध अशी मिरवणूक आहे. मी या मिरवणुकीचे स्वागत करतो आणि सर्व ताजने कुटुंबाला नमस्कार करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
ताजने मळ्यातील हा गणपती उत्सव आणि त्यांचे ही मिरवणूक एक अभूतपूर्व मिरवणूक आहे. ताजने कुटुंबीय हे संगमनेर शहरातील आणि तालुक्यातले एक प्रतिष्ठित अशा प्रकारचं कुटुंब आहे. अत्यंत मोठं कुटुंब आहे. एकत्र गुणागोविंदाला नांदणारं असं हे कुटुंब आहे आणि त्यांचा गणपती उत्सव सुद्धा आगळा वेगळा असतो. यावेळेस सुद्धा त्यांनी एक वारकरी संप्रदायाची थीम घेऊन हा गणेशोत्सव ते साजरा करतायत आणि सर्व कुटुंबातले वडीलधारे, त्याचप्रमाणे महिला, त्याचप्रमाणे तरुण सगळे एकत्र पद्धतीनं ही मिरवणूक ते सुरू करतायत. मी या निमित्तानं या गणेशोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आमच्या ताजने कुटुंबियांना सुद्धा शुभेच्छा देतो.
आज गणेश उत्सव, गणेश चतुर्थी, आज गणपती बाप्पाचं आगमन आपल्यामध्ये होत आहे आणि या ठिकाणी ताजने गणेश उत्सव मंडळाच्या वतीने हे गणेश उत्सवाची मिरवणूक या ठिकाणी होत आहे. ताजने उत्सवाचं मंडळाचं हे 33वं वर्ष आहे आणि येणारे पुढचे 10 दिवस हे गणपती बाप्पा आपल्यामध्ये राहणार आहेत. हे 10 दिवस आपल्या जीवनामध्ये अतिशय आनंद, उत्साह या ठिकाणी घेऊन येत असतात आणि एक उत्साहाचा आणि आनंदाचा सण म्हणून आपण या गणेश उत्सवाकडे बघत असतो.
मी आपल्या सर्वांना या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. फक्त आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये गणपती बाप्पा आनंद, उत्साह, प्रेम, सुख, शांती, आरोग्य घेऊन येवो अशी शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. आणि या निमित्ताने आपण राजांचे आपले शुद्ध असे उपपदार्थ, मग पेढा असेल, शुद्ध तुपातील सोनपापडी असेल, गुलाबजामू असेल, याचा प्रसाद म्हणून आपण सर्वांनी आनंद घ्यावा असं देखील या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगतो. आणि पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताजने परिवार हा संगमनेर तालुक्यातला एक अत्यंत प्रतिष्ठित आणि नावाजलेला परिवार आहे. या परिवाराची शेकडो वर्षांची परंपरा आहे. ताजने मळा इथं जो सगळा एकत्रितपणे हा परिवार एकत्र राहतो, त्या परिवाराच्या वतीने 33 वर्षांपासून या गणपती उत्सवाचं आयोजन केलं जातं आणि त्याची मिरवणूक ही आज या ठिकाणी गणेश आगमनाची होत आहे. मी सर्व ताजने परिवाराला या गणेश उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. कैलासवासी शंकरराव ताजने असतील आणि त्यांच्या नंतर हे सगळा ताजने परिवार असेल, यांचे आणि आमच्या परिवाराचे 3 पिढ्याचे संबंध आहेत. सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात यांचे अत्यंत जवळचे स्नेही म्हणून शंकरराव ताजने यांची ओळख होती आणि हे तिथपासूनचे आतापर्यंतचे हे संबंध खरं तर आजपर्यंत चालू राहिलेले आहे. त्यामुळे या परिवारात हा आमचाच परिवार आहे आणि म्हणून या परिवाराच्या गणेश उत्सवामध्ये सहभागी होताना मला विशेष आनंद आज या निमित्ताने होतो आहे.
ताजने परिवाराच्या वतीनं पायल ताजने यांनीही सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
आज सर्वप्रथम मी सर्व संगमनेरकरांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज आपल्या ताजने मळ्याचा राजा याचं आगमन या ठिकाणी होत आहे. ताजने मळ्याचा राजा याचा आज हे 33वं वर्ष आहे. ही अगदी थाटामाटात दरवर्षीप्रमाणे आजही उत्साहात सर्व ताजने मळ्यातील सर्वांनी खूप छान अशी ही मिरवणूक काढलेली आहे. मी आज सर्व संगमनेरकरांना आपल्या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आपल्या संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री अमरभाऊ खंडाळ पाटील यांच्यातर्फे देखील मी खूप खूप शुभेच्छा देते आणि संगमनेर भारतीय जनता पार्टी महायुती यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देते. सालाबादाप्रमाणे या वर्षी आमचं 30वं वर्ष आहे आणि संगमनेर बस स्थानक ते ताजनेमळा येथे ही मिरवणूक जात असते. दरवर्षी आमचं ढोल पथक असतं, पण यावर्षी आम्ही वारकरी संप्रदाय ही थीम राबवली आहे. आणि या मिरवणुकीत संगमनेरचे डॉक्टर्स लोक, परत ताजनेमळ्यातले सगळे राहणारे रहिवासी हे सगळे उपस्थित आहे आणि आम्ही खूप जल्लोषात ही मिरवणूक साजरी करतो. एवढं बोलून धन्यवाद. गणपती बाप्पा!
यावेळी ताजने प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि ताजने परिवारातील अशोक ताजने, गोरख ताजने, बाळासाहेब ताजने, शरद ताजने, सुनील ताजने, डॉक्टर अमित ताजने, साखर कारखान्याचे संचालक अंकुश ताजने, योगेश ताजने, संदीप ताजने, अमोल ताजने, अनिल ताजने, विलास ताजने, अजित ताजने, राजू ताजने, आशिष ताजने, स्वप्नील रोकडे, तेजस ताजने, प्रज्वल ताजने, विक्रांत ताजने आणि ताजने परिवार मोठ्या संख्येनं हजर होता. गेली 33 वर्षांपासून ताजने प्रतिष्ठान ताजने मळ्याच्या राजाची स्थापना करत आहे आणि मोठ्या उत्साहात बाप्पाचं मनोभावे स्वागत करून गणेशोत्सव पार पाडत आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.